नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात कसं बनवणार आहोत ते पाहूया. मग चला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी दोन इलायची, दालचिनी, दोन लवंग घेतले आहेत. त्याचबरोबर थोडे काजू आणि बदामसुद्धा घेतलेले आहेत आणि एक वाटी ओले खोबरे, पाऊण वाटी गूळ. आता याच एका वाटीने मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. त्याला स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत पाणी निथळायला लावले आहे. आता येथे एका कुकरमध्ये मी दोन चमचे तूप घातले आहे. तूप आपल्याला चांगले गरम होऊन द्यायचे आहे. तूप गरम झाले की आपल्याला त्यात काजू बदाम चांगले परतून घ्यायचे. त्या अगोदर येथे मी एक दालचिनी, दोन लवंग आणि इलायची आपल्याला येथे तोडून टाकायची आहे आणि तुपामध्ये ते चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला काजू आणि बदाम तुपामध्ये घालायचे आणि ते चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. काजू आणि बदाम चांगले परतून झाले की त्यात येथे मी बासमती तांदूळ घातले आहे आणि तुपामध्ये हे तांदूळ आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. भात येथे आपल्याला हलक्या हाताने तुपामध्ये दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. आता येथे तांदूळ छानपैकी परतून झाल्यानंतर त्यात मी एक वाटी ओलं खोबरं घातलं आहे. जितकं मी तांदूळ घेतले होते तितकंच मी येथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि ते आता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता येथे मी एक वाटीला थोडंसं कमी गूळ घातला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता येथे आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. पाणी मी अगोदरच गरम करायला ठेवले होते, तर जितकं आपण तांदूळ घेतले आहे त्याच्या दुप्पट आपल्याला येथे पाणी घालायचे आहे. पाणी गरमच घालायचे. आता येथे मी चिमूटभर मीठ घातलं आहे आणि ते आपल्याला भात येथे छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे मी फूड कलर घातलेला आहे. तुम्ही हवं असल्यास तुम्ही येथे केशरसुद्धा घालू शकता. आता येथे भाताला एक शिट्टी देऊन पाच मिनटं आपल्याला वाफेवरती तयार व्हायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी येथे भाताला एक शिट्टी दिली होती आणि पाच मिनटं मी थोड्या वेळ वाफेवरती ठेवलं होतं. आता येथे आपला हा नारळी भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर अजून कोणती रेसिपी पाहायची असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपला हा नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात किती मोकळा आणि सुटसुटीत तयार झालेला आहे हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन आणि साध्या सोप्या रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.